हरि: ओम. आज आपण Adobe Illustrator वापरण्यासाठी शिकणार आहोत. त्यामध्ये आपल्याला फॅमिली ट्री बनवायचा आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण आर्टबोर्ड सिलेक्ट करूया. ह्या ठिकाणी क्लिक करा, न्यू, मग नवीन आर्टबोर्ड आपण सिलेक्ट करायचा आहे. त्याची डायमेन्शन्स इथे दिलेले असतात किंवा आपण इथे डायरेक्टली टाईप करून सिलेक्ट करू शकतो. मी one zero eight zero by one zero eight zero हा स्क्वेअर डायमेन्शन घेतलेला आहे. आता मी क्रिएटला सिलेक्ट करतो. आता ही आपली नवीन आर्टबोर्ड निर्माण झालेली आहे. ह्या आर्टबोर्डला आपण सेव्ह करून आपण आपल्या डेस्कटॉपवरती कुठेही सेव्ह करू शकतो. तर ही एक ट्रायल आर्टबोर्ड म्हणून मी सिलेक्ट केली आहे. तर मी याचं नाव ट्रायल देतो, ट्रायल वन वन. तर आपली ही Adobe Illustrator एक फाईल त्या पर्टिक्युलर लोकेशनला सेव्ड आहे. तर नेक्स्ट टाईम आपण त्या लोकेशनला जाऊन क्लिक केलं की ही फाईल आपण ओपन करू शकतो किंवा इथे रिसेंट फाईल्समधून आपण त्या फाईलला ओपन करू शकतो. आता ही फाईल आपली आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याला हा जो टूल आहे, ओके, हे सर्व आपण पॅनल्स नंतर पाहूया. आपण इकडचे टूल्स आपण जे आपल्यासाठी सध्या आवश्यक आहेत ते पाहूया. हा selection tool आहे, त्याचा शॉर्टकट की इथे लिहिलेलं असतं, व्ही म्हणून लिहिलेलं आहे, पण आपण डायरेक्टलीच सिलेक्ट करूया selection tool. म्हणजे इथे जी गोष्ट असेल त्याला आपण ह्याने सिलेक्ट करतो. दुसरा आहे हा शेप टूल, हा टेक्स्ट टूल. आपल्याला फॅमिली ट्री बनवताना फक्त एवढेच टूल्स लागतात. ओके, आता हा शेप टूल आपण जर क्लिक करून दाबून ठेवला तर आपल्याला बाकीचे इतर टूल्ससुद्धा दिसतात. तर त्यानंतर आपण हा रेक्टँगल टूल घेतलेला आहे आणि मग आपल्याला इथे सिम्पली ड्रॅग करायचा आहे. ड्रॅग केल्यानंतर आपण पाहू शकतो की इथे एक रेक्टँगल बनलेला आहे आणि त्याच्यामध्ये व्हाईट कलर आणि ब्लॅक कलरची बॉर्डर बनलेली आहे. आता हा ब्लॅक कलरचा बॉर्डर जो आहे तो इथे स्ट्रोकमध्ये आपण पाहू शकतो. तर ह्याला आपण असं अप स्क्रोल केलं की मग तो स्ट्रोक वाढू शकतो किंवा इथे आपण डायरेक्टली डिजिट्स टाईप केले तरीसुद्धा तो स्ट्रोक आपण वाढवू शकतो. आणि हा फोरग्राऊंड कलर आहे ह्याच्या आतमध्ये, ह्याला जर आपण डबल क्लिक केलं तर आपण इथून कलर घेऊ शकतो, आतमध्ये जो कलर पाहिजे तो. मग आता हा कलर इथे सिलेक्ट झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आणखी ब्लॉक्स बनवू शकतो.
आता हा selection tool आहे. selection टूलने आपण याला सरकवू शकतो अशा पद्धतीने विविध ठिकाणी. ह्याच्या या ठिकाणी सिलेक्ट करून ह्याची साईज आपण छोटी किंवा मोठी करू शकतो. आता आपल्याला पाहिजे लाईन टूल, हा इथे आहे. लाईन टूलला आपण सिलेक्ट केलेलं आहे आणि आपण असं ड्रॅग करायचं आहे. ड्रॅग करताना आपल्याला स्ट्रेट लाईन पाहिजे असेल तर शिफ्ट की दाबून ठेवायची आहे, तर स्ट्रेट लाईन्स ड्रॉ होतात. आता या ठिकाणी आपण बघू शकतो स्ट्रोक विड्थ टेन आहे. जर आपण इथून रेड्यूस केली तर स्ट्रोक विड्थ रेड्यूस होऊ शकते. आता आपल्याला अशी लाईन पाहिजे तर आपण शिफ्ट दाबून ठेवली की स्ट्रेट लाईन येणार. तर हे आपण दोन स्क्वेअर्स घेतले, इथून लाईन टूलने लाईन ड्रॉ केली. आता आपल्याला तिसरं पाहिजे टेक्स्ट, तर आपण इथून टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि ह्या ठिकाणी आपण टेक्स्ट टाईप करू शकतो. तर टेक्स्टची साईज छोटी आहे, साईज वाढवण्यासाठी आपल्याला इथे आहे तर इथे अप स्क्रोल करून वाढवू शकतो किंवा डायरेक्टली इथे आपण टाईप करू शकतो. तर ह्यामध्ये हा टेक्स्ट आपण इथे टाईप केलेला आहे. तर इत ह्याला कॉपी करायसाठी एक शॉर्टकट की आहे, अल्ट दाबायचं आहे आणि ह्याला ड्रॅग करायचं आहे, तर त्याची कॉपी बनते. आपण अशा मल्टिपल कॉपीज बनवू शकतो. अल्ट दाबून ड्रॅग करायचं आहे. जर आपण शिफ्ट दाबलं तर एका स्ट्रेट लाईनमध्ये मूव्ह होईल. ओके, आता इथे हे शॉर्टकट कीमुळे माझं हे ओपन झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण इथे टाईप करू शकतो आपल्याला जो टेक्स्ट नाव द्यायचा आहे तो, आणि अल्ट दाबून मी ड्रॅग केल्यामुळे ह्याची आणखी एक कॉपी बनलेली आहे. किंवा सिम्पली मी परत नेममध्ये जाऊन इथे दुसरा नेम मी देऊ शकतो, नेम टू. आता डाऊन ॲरोने बी मी सरकवू शकतो याला, अप ॲरो डाऊन ॲरो असं. आता इथे मला आणखी एक बॉक्स पाहिजे. आता इथे पहा, हा फिल ब्लॅक आणि इथे हे आहे, त्यामुळे असं दिसत आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये कलर पाहिजे हा आणि ह्याच्यामध्ये पाहिजे ब्लॅक. तर आपण इथून असं करून इथून घेऊ शकतो कलर, किंवा याला डबल क्लिक केलं की आपल्याला इकडे ह्या पॅनल ओपन होतो, त्यातून घेऊ शकतो. किंवा आपल्याकडे हा एक असतो tool eye dropper, eye dropper tool, त्यांनी आपण सिलेक्ट केलं की एक्झॅक्टली सेम पॅटर्न इथे कॉपी होत जाते. इवन टेक्स्टसाठी सुद्धा समजा आपण एक टेक्स्ट आहे त्याला इकडचा सेम पॅटर्न पाहिजे असेल तर आपण I dropper टूलने असं क्लिक केलं की सेम पॅटर्न त्याच्यामध्ये निर्माण होतो. आता अशा पद्धतीने आपण फॅमिली ट्री बनवू शकतो. आता हा फॅमिली ट्री आपल्याला एक्सपोर्ट करायचा असेल, आता इथे आपल्याला आपण जे नेम लिहिलेलं ते दिसत नाही आहे कारण हे हा बॉक्स त्याच्या पुढे आहे. ओके, तर बॉक्सला पाठीमागे पाठवण्यासाठी कंट्रोल बटन दाबून आपल्याला हा ब्रॅकेटचा बटन दाबायचा असतो, त्यामुळे ते पाठी जातं. ओके, कारण ह्यामध्ये लेयर्स आहेत आणि ते लेयर्स आपल्याला इथून दिसत नाही आहेत. लेयरसाठी इथून पॅनल आहे. लेअर पॅनल जर आपल्याला इकडे दिसत नसेल, कोणताही पॅनल ह्यातला आपल्याला इकडे दिसत नसेल तर तो पॅनल आपण इथून घेऊ शकतो. पहा, इथे आपण बघू शकतो की कोणता लेअर पाठी आहे, कोणता लेअर पुढे आहे. तर हा लेअर आपल्याला ह्याच्या पाठी पाठवायचा असेल तर कंट्रोल दाबून तर हा पाठी गेलेला आहे, हा पुढे आलेला आहे. तर आपल्याला बेसिक गोष्टी फक्त सुरुवातीला शिकायच्या आहेत की आपल्याला कशा पद्धतीने नवीन डॉक्युमेंट बनवायचा आहे, कशा पद्धतीने selection tool उपयोग करून आपल्याला गोष्टींना सिलेक्ट करायचं आहे, त्यांची साईज छोटी मोठी करायची आहे. दुसरं, आपल्याला शेप टूल वापरून कसे शेप्स बनवायचे आहेत, टेक्स्ट टूल वापरून कसं टाईप करायचं आहे, लाईन टूल वापरून लाईन्स कसे ड्रॉ करायचे आहेत. ह्याची एवढ्याची तुम्ही प्रॅक्टिस करा आणि मला कळवा की कसं वाटलं. नंतर ह्याला आपल्याला एक्सपोर्ट करायचं आहे इमेज फॉर्मॅटमध्ये, त्यासाठी आपण एक्सपोर्टला सिलेक्ट करा, एक्सपोर्ट ॲजला सिलेक्ट करा. त्यानंतर लोकेशन पहा, कोणत्या लोकेशनवर तुम्हाला पाहिजे, नाव काय द्यायचं ते नाव द्या आणि यूज यूज आर्टबोर्डला सिलेक्ट करा आणि एक्सपोर्टला ओके करा. मग आपली इमेज त्या ठिकाणी एक्सपोर्ट होईल. आता ह्या ठिकाणी हा जो पॅनल उघडतो तिथे इथे ट्रान्सपरंट केलं तर हे बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट होईल, व्हाईट केलं तर बॅकग्राऊंड व्हाईट होईल. तर आपल्याला इथे सध्या हे बॅकग्राऊंड व्हाईट ठेवायचं आहे आणि ओके करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली इमेज त्या एका पर्टिक्युलर लोकेशनला एक्सपोर्ट झालेली आहे. ती इमेज आपण इतर आपल्या मित्रमंडळींना शेअर करू शकतो. हरि ओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. Thank you.